आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरेंची ग्वाही तर बाळासाहेबांचं सा स्वप्न साकार व्हावं राज ठाकरेंनी व्यक्त केली इच्छा आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी जमवून आणलं राज ठाकरेंची टीका तर आमच्यातला अंतरपाठ अनाजी पंथांनी दूर केला उद्धव ठाकरेंचा हल्ला बोल बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्यालाच मिळेल राज ठाकरेंच्या टोल्यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया तर विजय मेळाव्यात रुदाली दिसली उद्धव ठाकरेंवर हल्लाबोध पुष्पा चित्रपटाच्या डायलॉगवरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदेंचा पलटवा आता काय उठणार तीन वर्षांपूर्वीच आडवं केलंय शिंदेंचा हल्लाबोध राजाने राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र एंट्रीने उपस्थितांच्या डोळ्याचं पारणं फिटलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंकडून एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख अमित शहाना कुठे इंग्रजी येतं मेळाव्यात राज ठाकरेंचा खोचक सवाल तर मोदींची शाळा कुठली उद्धव ठाकरेंचाही प्रश्न संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये व्यासपीठावर राज उद्धव यांच्यासह रश्मी शर्मिला आदित्य अमित तेजस यांचं एकत्र फोटो सेशन आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी वेधून घेतलं सगळ्यांचं लक्ष दोघांची व्यासपीठावर एकत्र एंट्री एकमेकांना मारली मिठी उघडा डोळे बघा नीट एबीपी माझाच्या बोधवाक्याचा संदर्भ देत मराठी जनांना जागरूक राहण्याचा उद्धव ठाकरे यांचा सल्ला मनसेने दणका दिल्यावर उद्योजक सुशील केडयाने मागितली राज ठाकरेंची माफी मानसिक तणावाखाली एक ट्विट केल्याची सारवा राज ठाकरेंचा प्रशंसक असल्याचाही दावा उपमुख्यमंत्री अजित पवार माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवे चेअरमन संचालक मंडळाने केली निवड तर विरोधकांचा निवडीवर आक्षेप आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री पंढरपूरमध्ये दाखल पंढरीत पंचवीस लाख वारकऱ्यांचा सा भक्तिसागर उसळणार फरार हिरे व्यापारी नीरव मोदीच्या भावाला अमेरिकेत अटक सीबीआय आणि ईडीच्या निर्देशानुसार कारवाई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट